कधी निवडणुका लागतील ह्याची आता सध्या बाउंड्री तयार करायची, मतदारसंघ तयार करायचे नवे आदेश झालेले आहेत. कसं का असेना आपण आपल्याला तयारीला लागायला पाहिजे. जिल्हा अध्यक्ष ह्या बाउंड्री आणि बाकीच्या गोष्टी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यासाठी आपलं लक्ष ठेवतील. पण तालुक्यात 6 वॉर्ड असतील तर 6 वॉर्डामध्ये आपली ताकद किती आहे, तिथं मग आपले मित्रपक्ष कुठं लढवू इच्छितात याची तुम्हीच चर्चा करा. जिल्हा अध्यक्षांना माझी विनंती आहे. पण सगळ्यांनी आपल्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व राहील आणि आपल्याला एकत्रितपणाने निवडणुका लढवायच्या असतील तरीही आपल्याला संधी आहे. जर समजा आपल्याला अजून आता आघाडीची चर्चाच झालेली नाही, पण ज्यावेळी होईल त्यावेळी आपण एकत्रितपणाने लढू किंवा कसेही लढू ते चर्चेनंतर ठरेल. पण आपण मात्र आजपासून कामाला लागा. कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये आपला उमेदवार आहे का, उमेदवार असेल तर तो कोणता आहे, आरक्षण वेगळ्या प्रकारचं असेल तेच पडलं तर त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक आरक्षणाला तोडीला तोड माणूस, आरक्षणाला माणूस किंवा महिला ही देण्यासाठी आपण थोडंसं कार्यरत राहा. शेवटी निवडणूक म्हटल्यावर अनेक जण इकडं जातात तिकडं जातात अशी बातम्या महिना दीड महिना चालू राहणार, पण त्यातनं आपल्याला आपल्या पक्षात अनेक जण येण्याची इच्छा बाळगतायत. ते येत असतील तर तुम्ही बेरजेचं राजकारण त्या त्या जिल्ह्यात करायचं काम करा. मला खात्री आहे की आपण अशा बैठका आणखीन एक दोनदा घेऊ की ज्याच्यातून जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि त्या तालुक्यातले कार्यकर्ते अशी तालुका वाईज देखील राखीताई यांनी बैठका आयोजित करायचं ठरवलं असं मी ऐकलं. त्यामुळं आपल्याला बेस्ट जो पॉसिबल आहे कार्यकर्ता, आणि एक सांगतो की नव्या चेहऱ्यांना संधी द्यायची तयारी दाखवा. आज जग हे सोशल मीडियावर फार वळलेलं आहे, त्यामुळं लोकांच्याकडे काय संदेश द्यायचा, आपला त्या तालुक्यातला सोशल मीडिया किती स्ट्रॉंग आहे, जिल्ह्यात किती आहे आणि mumbai शहरात किती आहे, यासाठी आपण डोकं लावून आपल्या वॉर्डातला प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना कसा कळवायचा, आपण तो प्रश्न सोडवतो याची माहिती मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे देखील करा. आपण सगळी लढाई करतो पण आपला सोशल मीडियाकडे लक्ष नसतं, त्यामुळे तेही काम आपण करावं. आता पाऊस आहे, पावसाची आपली अपेक्षा आहे की पहिल्या पावसात जे झालं ते पुन्हा होणार नाही, पण तशी संकट जर mumbai वर कोणत्याही प्रकारचं आलं तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मागे राहणार नाही, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी.